अवंतिकाची माझ्याकडे ऑफर घेऊन स्मिताताई तळवलकर, संजय सूरकर आणि झी टी व्हीचे नितीन वैद्य हे या तिघांनी महाराष्ट्र टाइम्सच्या एका पार्टीमध्ये त्यांनी मला असं एका कोपऱ्यात नेऊन सांगितलं की एक खूप भारी विषय आहे आणि तू कर.
हां. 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 अच्छा. हां.
तर मी म्हटलं की नाही, मला नाही जमणार. मला वाटतं की जोडीदारसाठी मला तेव्हा डबल रोल होता, जोडीदार नावाचा चित्रपट, त्यात मला अवॉर्ड मिळालं होतं बेस्ट ॲक्ट्रेसचं, मटा सन्मान.
हो, हो. माहिती आहे मला. हां. हां. हां.
आणि तेव्हा ते म्हणाले की तू काय मराठीत काम करत नाही. आणि खरंच तसं झालं होतं की स्वामीनंतर मी मराठीत कामच नाही केलं एक सात आठ दहा वर्ष.
अच्छा. हां.
आणि मग ते म्हणाले की अशी अशी गोष्ट आहे. तर मी म्हटलं खूप छान आहे गोष्ट, पण विराजच लहान आहे एकतर, आणि मला पुण्याला मी आठ दिवस ठेवलेले आहेत, त्या आठ दिवसात मला काही काम घ्यायचं नाही, उरलेले बावीस दिवस माझे पॅक आहेत, तर मग मी आता कसं काय करणार ना. तर स्मिताताई म्हणाली हम्म. आणि मग दोन दोनच दिवसात तिचा फोन आला, आपण सगळं शूटिंग पुण्याला करूया. म्हटलं अहो पण मी सुट्टी म्हणून पुण्यात राहते, कारण त्याला वेळ पाहिजे की नाही द्यायला. बरं, त्याची शाळा कधी असते? तर म्हटलं की शाळा असते नऊ ते पाच. तर त्या म्हणाल्या ठीक आहे ना, मग तू एक तास आधी निघ, फक्त आठ वाजता तू ये आणि मी पाच वाजता तुला सोडते.
अच्छा.
तू काय त्याच्याबरोबर शाळेत जाणार आहेस का? म्हटलं नाही. मग उरलेल्या वेळात तू त्याला भेट आणि आपण सगळ्यांना पुण्यात आणू. आजपर्यंत अवंतिका सिरियलमध्ये कोण कोण होतं? सुनील बर्वे होता, संदीप कुलकर्णी होता, श्रेयस तळपदे होता, मनोज जोशी होता, सुलेखा तळवलकर होती, आदेश बांदेकर होता, सुचित्रा होती, आणि हे सगळी माणसं, तुषार दळवी होता, ही सगळी माणसं पुण्यात शूट करायला यायची. आणि मला एवढी लाज वाटायची की <laughs> माझ्यासाठी येत आहे आणि इतके वर्ष मालिका चालली आणि बिचारा सगळ्यांनी बिना तक्रार त्या मालिकेत उत्तम काम केलं आणि खूप चालली अवंतिका.
अरे पण हे. <chuckles> हो.
रोहिणी निनावेंनी लिहिली होती आणि फार सुरेख लिहिली होती.
पण तू एक नाव घेतलं आता बोलता बोलता, त्या सीरियलची एक आठवण सांगणार का? The great मराठाची, संजय खान.
हो, संजय खान, जेव्हा माझं लग्न झालं आणि विराजस झाला त्यानंतर मी हायटसमध्ये होते, मी काम करत नव्हते.
हां. हां.
आणि एक दिवस मला फोन आला की संजय खानच्या ऑफिसमधनं बोलतोय आणि लँडलाईन होतं तेव्हा.
हो.
तर मी म्हटलं काय, ग्रेट मराठा त्यांची आता सुरू होत होती आणि टिपू सुलतान येऊन गेली होती, जी आपण सगळ्यांनी पाहिली आणि इतकी मोठी ऐतिहासिक मालिका.
हो, हो. हो.
बरं, इतिहास माझा आवडता विषय, मी याच्या आधी केलेली भूमिका ही स्वामीसारखी भूमिका, त्यामुळे त्यांना माझं नाव खूप जणांनी सुचवलं आणि ते म्हणाले आहे कोण ही मृणाल देव, मला बघायचं आहे.
हो.
तोपर्यंत मी mrinal kulkarni होऊन, बाळ होऊन सगळं माझं सुरू झालं होतं आयुष्य. आणि मी म्हटलं नाही करू शकत, माझं लहान मुलगा आहे आत्ता. तर ते म्हणे भे भेटायला यायला काय प्रॉब्लेम आहे, भेटायला तरी ये. मी आले आणि मी तुम्हाला सांगते, मराठी मालिका आणि हिंदी मालिका ह्याच्यात किती जमीन अस्मानाचा फरक असतो हे मला त्यांच्या ऑफिसला येऊन कळलं. कारण दिलीपजी, स्वामी मालिका फक्त सव्वीस एपिसोड्सची होती. सव्वीस एपिसोड, ते पण वीस वीस मिनिटाचे. जवळजवळ सगळी मालिका आम्ही पुण्याला विश्रामबाग वाडा या एका वाड्यात शूट केली होती, अगदी काही थोडाफार अपवाद वगळता, कारण पैसेच नव्हते.
हां.
सो ते जे सगळं नाट्य होतं ते सगळं तुमच्या संवादातून आणि भावनांमधूनच उभं राहिलेलं होतं.
करेक्ट. हां.
पण संजय खाननी त्याला एवढा आयाम दिला होता. टिपू सुलतानचा पहिला एपिसोड आजही बघा तुम्ही, शंभर हत्ती आणले होते, किती दोनशे घोडे आणले होते. म्हणजे या ग्रँजरनी घडू शकतं काहीतरी हे मला पहिल्यांदा कळलं. आणि I was so impressed की असं जर काम करायला मिळालं तर फार मस्त. पण विराजस इतका लहान होता की मला ते शक्य नव्हतं. पण असं असतं ना, कोणत्या तरी भूमिकेवर आपलं नाव लिहिलेलं असतं आणि आपल्याही कुंडलीत ती भूमिका लिहिलेली असते. तसं संजय खाननी मला ऑफर केलं की तुझा मुलगा लहान आहे, अच्छा ठीक आहे, मग त्याला काय सांभाळायला कोणीतरी लागतं, हां ठीक आहे, आणि तुझं मेकअप आर्टिस्ट, ओके ठीक आहे, या सगळ्यांना घेऊन तू ये जयपूरला, मी तुझी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहण्याची व्यवस्था करतो, पण मला या भूमिकेसाठी तूच पाहिजेस. असं किती लोक करतात कोणासाठी.
हो, हो.
त्यामुळे मी म्हणते की या क्षेत्राचा मी गंभीरपणे विचार करण्यामागे संजय खान हे सुद्धा एक नाव आहे.
एक आहेत. आहे.
कारण अनपेक्षितरित्या सगळ्या टर्म्स, आता मुलगाच घेऊन जा तिथे आणि त्याला सांभाळणारी व्यक्ती घेऊन जा आणि तुझा स्टाफ घेऊन ये, असं जर म्हणणारा निर्माता दिग्दर्शक असेल तर काम करायला मग काय प्रॉब्लेम होता?
हो. नाही, नाही.
काहीच नव्हता.
येस.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.